नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, Jobआणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आणि आजच्या विषयाला सुरुवात करते. आजचा आपला विषय खूप छान आहे आणि पितृंविषयी जर का तुम्हाला कुठल्या या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण जर पाहिलं आणि खूप सारे असे यूट्यूबवर व्हिडिओज आहेत, पितरांसाठी हे करा, ते करा, ते करा, अमुक करा, धमुक करा, तुमच्याकडनं जर काहीच होत नसेल तर मी सांगितल्या पद्धतीने आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून फक्त तुम्ही एक दिवा लावा आणि ही जी सेवा मी सांगणार आहे ही सेवा तुम्ही वर्षभर केली तर अतिशय उत्तम आहे किंवा प्रत्येक महिन्याच्या अमावस्येला आपल्याला ही सेवा करायची आहे आणि या सेवेचं विशेष फळ प्राप्त करून घेण्यासाठी, त्याचप्रमाणे आपल्या पितरांचे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आपण ही सेवा या पितृपक्षामध्ये जर केली, कुठल्याही दिवशी तुम्ही एक दिवस निवडा आणि त्या दिवशी करा, नसेल जमत सर्व पितृमोक्ष अमावस्येच्या दिवशी करा किंवा ज्या दिवशी तुमच्या पितरांचं श्राद्ध आहे त्या दिवशी ही सेवा तुम्ही करा आणि कराच. तर सेवा काय आहेत हे बघून घेऊया, पण त्याआधी मी तुम्हाला सेवेचे थोडक्यात माहिती सांगते की खालील बाह्य शांती सुक्ताचे नित्य एक वेळा पाठ केले किंवा एक वेळ पाठ केले किंवा हवनयुक्त जर पाठ केला तर यामुळे आपले संपूर्ण कुलदैवते, आपले कुलदैवते प्रसन्न राहतात. त्याचप्रमाणे आपण हाती घेतलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला यश मिळतं आणि आपली आध्यात्मिक प्रगती, आपल्या आध्यात्मिक प्रगती होऊन आपल्या आध्यात्मिक प्रगतीतील अडथळ्यांची यथाकाल निवारण होते आणि घरामध्ये नित्य शांती आणि सुख लाभते. इतकं छान ही सेवा आहे. तर ही सेवा काय आहे मी तुम्हाला थोडक्यात सांगते. आपलं नित्यसेवेचं पुस्तक आहे. या पुस्तकामध्ये पितरांची सेवा म्हणून एक विभाग आहे आणि त्या विभागामध्ये आपल्याला बाह्य शांती सुक्त, बघा बाह्य शांती सुक्त असं हे सुक्त दिलेलं आहे. आणि हे जे सुक्त आहे हे सुक्त या सुक्ताच्या संपूर्ण एकूण 24 ऋचा दिलेल्या आहे याच्यामध्ये आणि या संपूर्ण 24 ऋचा या अथर्व वेदामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये विभागलेल्या आहेत आणि अथर्व वेदातील ह्या ज्या 24 ऋचा आहेत या जशाच्या तशा ह्या सुक्तामध्ये घेतलेल्या आहे आणि या सुक्ताचं नाव आहे बाह्य शांती सुक्त. आता याची सेवा कशी करून करायची मी तुम्हाला सांगते. खूप छान सेवा आहे, खूप प्रभावी सेवा आहे. स्वतः मी या सेवेचा खूप छान अनुभव घेतलाय, तुम्ही देखील घ्या. पितृ पक्षामध्ये तर तुम्ही ही सेवा कराच, पण वर्षभर जर तुम्हाला पितरांचे दोष असतील तर तुम्ही वर्षभर ही सेवा करा. तुमच्या घराण्यामध्ये जर कोणाचा घायाळ मृत्यू झाला असेल, म्हणजे कोणाचा अपघाती मृत्यू, कोणी आत्महत्या करून मरण पावलं असेल किंवा कोणी कमी वयात मरण पावलं असेल, अशा जे आत्मे असतात ते अतृप्त आत्मे असतात आणि त्यांचा आपल्या दोष आपल्या भावी पिढीला म्हणजे पितृदोषाच्या रूपामध्ये लागत असतो. आणि स्त्रियांनी तर मी म्हणते ही जी सेवा आहे ही करायलाच पाहिजे. याचं कारण असं, स्त्रियांना पितृदोष हा जास्त प्रमाणात लागतो पुरुषांच्या प्रमाणात. कारण असं की स्त्रिया ज्या ठिकाणी त्यांचं लग्न होतं त्या ठिकाणची जर का त्या घराण्याला जर पितृदोष असेल तर त्या घराण्याचे संपूर्ण 100% पितृदोष त्या स्त्रीला लागतात. आणि ती ज्या घराण्यातून आलेली असते म्हणजे तिच्या माहेरच्या घराण्याला जर का पितृदोष असतील तर त्या घराण्यातले 50% पितृदोष ती आपल्यासोबत घेऊन आलेली असते. म्हणजे असं स्त्रीला एकूण 150% प्रमाणामध्ये पितृदोष स्त्रीला असतो. त्यामुळे आपण बघतोच की पुरुषांच्या मानाने स्त्रिया ह्या जास्त दुःखी असतात, जास्त कष्टी असतात, त्यांना जीवनामध्ये संघर्ष देखील खूप करावा लागतो. तर याचं एक मुख्य कारण पितृदोष आहे. असं हे बोलणं खूप झालं, आपण थोडक्यात ही सेवा बघून घेऊया. तर हा जो सुक्त पाठ आहे बाह्य शांती सुक्त, याच्या 24 ऋचा दिलेल्या आहे आणि आपल्याला याचं हवनयुक्त आपल्याला हे पाठ करायचं आहे. हा पाठ मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे प्रत्येक महिन्याच्या अमावस्येला केला तर अतिशय छान आहे. तुम्ही याचे रिझल्ट इतके छान तुम्हाला दिसतील. फक्त पितरांसाठी तुम्ही ही सेवा एक दिवस का होईना करा आणि या पितृ पक्षामध्ये जरूर करा. तर हे 24 ऋचा आहे. आपल्याला काय करायचं आहे हवनयुक्त पाठ करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला ह्या ज्या 24 ऋचा आहे या 24 ऋचा आपल्याला संपूर्ण एकदा पहिले वाचून घ्यायच्या. संपूर्ण साध्या पद्धतीने 1 ते 24 ह्या ऋचा वाचायच्या. ह्या 1 ते 24 ऋचा वाचून झाल्यानंतर यातल्या ज्या शेवटच्या ऋचा आहेत, शेवटच्या 3 ऋचा आहे 22, 23 आणि 24. पुन्हा एकदा सांगते, शेवटच्या 3 ऋचा, 22वी ऋचा, 23वी आणि 24वी ह्या तुम्हाला 2-2 वेळेस वाचायच्या आहे. म्हणजे संपूर्ण पाठ एकदा आणि खालच्या 3, 22, 23, 24 ह्या 2-2दा असा आपला एक पाठ करायचा आहे. हा पाठ झाल्यानंतर आपल्याला याच पद्धतीने हवनयुक्त पाठ करायचा आहे. तर हवनयुक्त पाठ करण्यासाठी तुम्हाला खूप काही खूप मोठं हवनाचं साहित्य लागणार नाही, तुम्हाला लाकूड वगैरे खूप घ्यायचं काम नाही, गोळा करायचं काम नाही किंवा खूप मोठा अग्नी प्रज्वलित करायचं काम नाही. ज्या पद्धतीने आता हे अगदी लहानसं आहे, ही फक्त 1 ते 2 मिनिटात होणारी सेवा आहे. अगदी लहानशी आपल्याला गायच्या शेणाची गोवरी घ्यायची. ती गोवरी आपल्याला छान त्यावर तूप टाकून, कापूर टाकून, एखादी फुलवात लावून किंवा एखादा रद्दी कागद तुपामध्ये बुडवून आपल्याला ती शेणाची गोवरी आपल्याला पेटवून घ्यायची.
आणि आपल्याला त्या ठिकाणी अग्नी प्रज्वलित करायचा. अग्नी प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला हे जे आपण छोटंसं हवनकुंड तयार केलं आहे, या हवनकुंडामध्ये आपल्याला या बाह्य शांती सुक्ताने हवन छोटंसं हवन करायचं आहे. आणि हे हवनकुंड किंवा छोटंसं हे जे आपण हवनासाठी जो अग्नी प्रज्वलित केला आहे त्यावर आपल्याला या बाह्य शांती सुक्ताचं हवन करायचं आहे. आता हवनासाठी हवीरद्रव्य कोणतं वापरायचं, तर ते आपल्याला वापरायचे आहे फक्त आणि फक्त काळे तीळ. काळे तीळ छोट्याशा अर्ध्या चमचा गाईच्या तुपामध्ये आपल्याला भिजवून घ्यायचे. अर्धा चमचाच काळे तीळ लागतात आणि अर्धा चमचाच गाईचं तूप लागतं. एका छोट्याशा वाटीमध्ये ते छान कालवून घ्यायचं. आणि आपल्याला प्रत्येक ओवी वाचून झाल्यानंतर, ही प्रत्येक ऋचा वाचून झाल्यानंतर आपल्याला जसं आपण पहिली ऋचा वाचली, नमो व पित्रो यच्छिव तस्मै नमो, असं जे वाचल्यानंतर जे पहिली ऋचा दिली आहे त्यावर आपल्याला त्या अग्नीवर आपल्याला ते जे काळे तीळ आणि तूप आपण काळे तीळ मिश्रित आपण तूप घेतलेलं आहे त्याचा आपल्याला स्वाहाकार करायचा. असं प्रत्येक वेळेस आपल्याला सगळ्यात पहिले संपूर्ण 24 ऋचांचा स्वाहाकार करायचा. आणि त्यानंतर ज्याप्रमाणे आपण आधी दोन दोन वेळेस खालच्या 3 ऋचा वाचल्या त्यांचा पुन्हा दोन दोन वेळेस स्वाहाकार करायचा. म्हणजे अशा पद्धतीने आपलं 3 वेळेस हे हवन होणार आहे. पुन्हा एकदा सांगते, या 24 ऋचांचा एकदा स्वाहाकार करायचा. काळे तीळ आपल्याला त्या याच्यात टाकून हवनामध्ये टाकून पूर्ण 24 वाचून झाल्यानंतर आपल्याला शेवटच्या ज्या 3 आहे म्हणजे 22वी, 23वी आणि 24वी आपल्याला दोन दोनदा वाचायचं आहे. आणि ही संपूर्ण सेवा करताना सेवा करायच्या आधी आपल्याला दक्षिणेकडे तोंड करून बसायचं आहे. हवीर द्रव्य आपल्याला आपल्या पश्चिम बाजूने येईल अशा पद्धतीने ठेवायचं आहे. आणि यज्ञकुंड जे आहे ते यज्ञकुंडाचं तोंड पूर्वेकडे येईल आणि आपण दक्षिणेकडे तोंड करून बसायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे छोटंसं बाह्य शांती सुक्ताचं हवन करायचं आहे. छोटीशी सेवा आहे, मोजून जर तुमची प्रॅक्टिस झाली नवीन नवीन कमीत कमी 5 मिनिटं लागतील नवीन सेवेकऱ्यांना, पण जर तुम्हाला हा सराव झाला तर मोजून 2 ते 3 मिनिटात ही सेवा होते अगदी. पण ही सेवा खूप छान आहे. या सेवेमुळे पितर तर तृप्त होतातच, पण आपली जी कुलदैवते आहे ती सुद्धा प्रसन्न होतात. आणि जेव्हा आपण स्वाहाकार करतो तर आपण देवांना हवीरद्रव्य अर्पण करताना स्वाहा म्हणतो, पण पितरांना ज्यावेळेस आपण स्वाहाकार करतो त्यावेळेस स्वधा ह्या शब्दाचा वापर करायचा. पूर्ण एक ती ओवी वाचायची, त्यानंतर स्वधा म्हणून आपल्याला ते हवीरद्रव्य अर्पण करायचंय. दुसरी ओवी वाचायची, स्वधा म्हणून आपल्याला ते हवीरद्रव्य अर्पण करायचंय. म्हणजे पितरांना ज्यावेळेस आपण हवनयुक्त पितरांच्या एखादं हवन करतो पितरांसाठी, त्यावेळेस स्वाहा हा शब्द न वापरता स्वधा हा शब्द वापरायचा असतो. तर आशा करते तुम्हाला ही सेवा आवडली असेल. सेवा आवडली असेल तर जरूर लाईकचं बटन प्रेस करा. चॅनलवर पहिल्यांदा असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया. श्री स्वामी समर्थ.